नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा त्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि हा फरक पाहू शकता तुम्ही. फक्त एका फवारणीवर मित्रांनो हा फरक झालेला आहे. जास्तीत जास्त सेंद्रिय पद्धतीने आपण शेती करण्याचा प्रयत्न करतोय ह्या पे शेतामध्ये आणि तोच नंतर मग मोठ्या शेतामध्ये अवलंब करतोय. आज एवढ्यासाठी व्हिडिओ करतोय कारण आज आपण जे आपल्याकडे शिल्लक राहिलेलं गांडूळ खत आहे ते गांडूळ खत आपण विस्कटून घेणार आहोत शेतामध्ये आणि त्याचाही रिझल्ट आपण बघणार आहोत. अजून आपण रासायनिक काही खत टाकलेलं नाही, तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघताय तुम्ही, तर हे बघताय तुम्ही गांडूळ खताची पोती आहेत. त्या साईडला चार आहेत, इथून निम्म्यापर्यंत आणि तिकडून निम्म्यापर्यंत असं आपण टाकणार आहोत. हे अशा पद्धतीने गांडूळ खत आहे आणि <clears throat> हे ऊस बघा नक्की मित्रांनो. जवळजवळ आपण व्हिडिओ करून एक पंधरा ते पंधरा ते सोळा दिवस झालेले आहेत आणि फक्त एका फवारणीवर किती फरक पडला. आपला हरभरासुद्धा आलेला आहे, हरभऱ्याला फुलं लागायला लागलेले आहेत, हरभरासुद्धा छान आलेला आहे. आणि इकडे या बाजूला आपण ल कांदासुद्धा लावलेला आहे, तो सुद्धा चांगल्या पद्धतीने आला आहे. तर मित्रांनो थोडं गडबडीत आहे, पटपट टाकून घेतो आणि दुसरा एक व्हिडिओ करणार आहोत. हे जे आता तुम्ही ड्रीप बघताय, हे ड्रीपवर आपण एक व्हिडिओ करणार आहोत, तो सुद्धा उद्या आपण टाकू. धन्यवाद. तर मित्रांनो गांडूळ खत एवढ्यासाठी टाकायचं की यातून गांडुळाची निर्मिती जास्त व्हावी आणि पाण्याची ज जमिनीचे पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त वाढावी, त्यासाठी आपण गांडूळ खताचा वापर करतोय आणि नेहमीच करतोय आपण. आता या शेतामध्ये पाहू शकताय हा ऊस आहे आपला, बऱ्यापैकी चांगली काळो केलेलं आहे आणि याच्यावर आपण पाणी पाजून झालं की फवारणीसुद्धा जी मागची घेतलेली तीच फवारणी घेणार आहे आणि एक बरोबर दहा दिवसांनी तुम्हाला रिझल्ट बरोबर मित्रांनो चांगला दिसणार आहे. त्यावेळीसुद्धा आपण व्हिडिओ करू रिझल्टचा. त्यासाठी आपण मी या व्हिडिओमध्ये फोटोसुद्धा टाकतो की मागच्या ऊसातला आणि आत्ताच्या ऊसातला फरक म्हणजे पंधरा दिवसात किती पडला आहे, तर तारखेसहित तुम्हाला दाखवतो मी. ठीक आहे, धन्यवाद. आपण अजून एक व्हिडिओ करणार आहोत आणि त्याच्यानंतर एक व्हिडिओ करणार आहोत, त्यानंतर आपण बोलूया. धन्यवाद.